पोदार जम्बो किड्स बार्शी येथे भावना सौंदर्याचा अभूतपूर्व सोहळा अनुभवण्यास मिळाला. KDM news प्रतिनिधी बार्शी दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी पोदार जम्बो किड्स बार्शीच्या प्रांगणात आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन सोहळ्यात विविध कार्यक्रमांनी परिसर गाजवला. पोदार जम्बो किड्स बार्शीच्या चिमुकल्यांनी आपली कला सादर करून एक अनोखे भावविश्व उलगडले. जगात भावना अशी काहीतरी आहे की तिला कुठल्याही भाषेची आवश्यकता नाही, त्या भावना अत्यंत सुंदरपणे मुलांनी आपल्या सादरीकरणातून व्यक्त केल्या. विद्यार्थ्यांनी विविध भावरचनांचा सुंदर ठेवा पाहुण्यांना दिला. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने झाली, नंतर सुमधुर स्वागत गीताने विद्यार्थ्यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे श्री बालाजी कुकडे, पोलीस निरीक्षक बार्शी शहर, सन्माननीय अतिथी सौ रम्या तुतिका, कार्यक्रमाच्या अध्यक्षा एडवोकेट वैशाली कबाडे आणि सचिव श्री संदीप बरडे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पोलीस निरीक्षक श्री बालाजी कुकडे यांनी आपल्या भाषणात सांगितले की, बार्शी शहरातील एकमेव अशी शाळा जी गुणवंतांचे भविष्य घडवते, ती म्हणजे पोदार जम्बो किड्स बार्शी. सत्कारमूर्ती सौ रम्या तुतिका यांनी आपले विचार मांडताना सांगितले की, उज्ज्वल पिढी घडवायची असेल तर पालकांनी आपल्या मुलांसोबत सुसंवाद ठेवावा, पालकांनी मुलांचे मित्र बनावे. कार्यक्रमाच्या अध्यक्षा एडवोकेट वैशाली कबाडे यांनी भावनेचे महत्त्व सांगत विचार व्यक्त केले की, मुलांना जर आज भावनेची किंमत कळली तरच उद्याची सृजनशील पिढी तयार होईल. आदरणीय तहसीलदार शेख बार्शी यांनी विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी "दिल है छोटासा छोटीसी आशा" या गाण्याच्या ध्यासाच्या गजरात अवकाशाला गवसणी घालण्याचा संकल्प केला आणि त्यांच्या गायन, वादन व नृत्यातून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थिनींनी अतिशय व्यावसायिकतेने केले. पोदार स्कूलचे प्राचार्य श्री रविराज बेलुरे यांच्या प्रेरणादायक भाषणाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. अशा प्रकारे वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला.